नमस्कार शेतकरी, मी तानाजी दादा मदने, बोरीचा रहिवासी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पीएम बायोटेकचे जे मटेरियल वापरले, काला ऊस special,
potash, silicon,
potash, silicon, हे मटेरियल वापरल्यामुळं माझ्या ऊसाचे ॲव्हरेज बी वाढलं आणि जमिनीचा पोत सुधारला. हे मटेरियल वापरल्यामुळं पानाची रुंदी किंवा ऊसाची जाडी हे आणि फुटवे भरपूर निघाले. हे मटेरियल मी जवळपास 2 वर्ष झालं वापरते. ऊसाचे ॲव्हरेज साधारण एक 80 टनापत्र बसले. तर ही प्रत्येक तिन्ही बांधण्याला हीच मटेरियल वापरले, त्याच्यामुळं ॲव्हरेज बऱ्यापैकी म्हणजे म्हणण्यापेक्षा 80 टन ॲव्हरेज बसलं. आता हीच मटेरियल मी प्रत्येक वेळेस, प्रत्येक वर्षी हीच वापरतो. बस.